मी 1969मध्ये भारत इतिहास संशोधक मंडळात पाऊल टाकलं शिवचरित्राचा अभ्यास करण्याकरता. तेव्हा माझं वय होतं 22, आता माझं वय आहे 68. या एवढ्या दीर्घकाळात मी शिवचरित्रविषयक कागदपत्र वाचले नाहीत. असा दिवस गेलाच असला तर एखाद दुसराच असेल. सहसा असं झालेलं नाही की मी शिवचरित्रावर काही वाचलं नाही. त्यातनं मी सुमारे 2500 पानं मराठीचे 2 भाग शिवचरित्राचे लिहिले. त्या 2500 भागात संदर्भच मुळी 7000 आहेत. आता यंदा मी तिसरा भाग लिहिणार म्हणतो, तर पुढच्या वर्षी चौथा, शेवटचा. मध्ये मला इंग्रजी पण एक शिवचरित्र मी लिहिलंय, ते पूर्ण आहे, त्याच्यात सुमारे 1001 पानं आहेत. अशी 2500 मराठी, 1000 इंग्रजी, अशी 3500 पानं झाली आहेत, आणखी होतील. मी काही हे त्यागानं केलं नाही. शिवाजी महाराजांबरोबर राहणं ही आनंदाची गोष्ट आहे, त्यात काही आपण घालवलं काहीच नाही. आणि मला या फार मोठ्या पुरुषाबरोबर गेली 45 वर्ष मी कागदपत्रांच्या रूपानं रोज राहतोय, तेव्हा मला त्यांच्याविषयी चांगलं माहिती आहे. मी आता मुख्य असं बोलणार आहे की त्यांच्याबद्दल काही गैरसमज पसरवले जातात, मुद्दाम जातात म्हणा, अज्ञानामुळे जात असतील. उदाहरणार्थ मला मध्ये असं कुणीतरी सांगितलं आणि विचारलं की शिवाजी महाराजांनी रायगडावर मशीद बांधली. मी सगळं शिवचरित्र मी तुम्हाला सांगितलं की ती दीर्घकाळ करतो आणि मी जे सांगेन ते खरं सांगेन आणि खरं आहे ते सगळं सांगेन. शिवाजी महाराजांनी कधीही कुठंही मशीद बांधली नाही. नाही याचा अर्थ ना आणि ही. तुम्हाला बाकी कोणी सांगितलं तरी माझ्याकडे पाठवून द्या. दुसरी एक महत्वाची गोष्ट सांगतो. अशी एक लोकांची समजूत आहे की त्यांनी मशिदींना इनामं दिली. त्यांनी जर दिली असती तर मी दिली असती म्हणून सांगितलं असतं, माझ्या पदरचं काहीच जात नाही होते, त्यांची देणार होते, दिली असती तर. एखाद्याला वाटू शकेल की द्यायला हवी होती, पण ते त्याचं मत झालं. मुद्दा असा आहे, शिवाजी महाराजांनी दिली का नाही दिली, तुम्हाला काय वाटतं मला काय वाटतं आपण बाजूला ठेवू.
शिवाजी महाराजांनी मशिदीला नवीन इनाम करून दिलं असा कागदाचा एक कपटा सुद्धा नाही. तुम्हाला कोणीही काहीही सांगितलं तरी ते खोटं आहे. मी शिवचरित्रविषयक सर्व कागदपत्र वाचलेले आहेत, सर्व, मराठी, फारसी, पोर्तुगीज सर्व. त्यांनी कुठल्याही मशिदीला कधीही नवीन इनाम करून दिलं नाही. मी सांगतो ते काळजीपूर्वक ऐका, नवीन इनाम दिलं नाही. जसं माझे गुरु होते प्राध्यापक धोळखरे, खूप मोठे होते, त्यांनी असं सांगितलंय आणि मला ते कागदपत्रांच्या रूपाने माहितीही आहे की एखाद्या मुसलमान बादशहानं हिंदू मंदिराला नवीन इनाम करून दिलं असं सहसा आढळत नाही. एखादच उदाहरण असलं तर असेल. म्हणजे उदाहरण म्हणून सांगतो, इब्राहिम आदिलशाह म्हणून होता, तो हिंदूच व्हायचा शिल्लक होता. त्यानं गणपतीवर आरत्या केल्या. मी हिंदू, जन्मानं हिंदू असून मी अजून केली नाही गणपतीवर आरती, त्या इब्राहिमनं केली. आता तो कुठला आला मुसलमान हो, तो हिंदूच झाला होता, वर्तनानं तो हिंदूच झाला होता. तेव्हा अशा एखाद्या बादशाहनं हिंदू मंदिराला एखादा इनाम दिलंय नाही असं नाही, पण सहसा नाही. मग जी इनामं चालू राहिली ती कशी राहिली? त्यांच्या पदरी हिंदू सरदार असायचे, हिंदू कारकून असायचे. शेवटी आपल्या घरचा नोकर असला तरी त्याला नाही दुखवता येत, त्यांना काम नीट करायला पाहिजे असेल तर सांभाळून घ्यायला लागतं. हे हिंदू परस्पर खाली ती इनामं चालू ठेवायचे, म्हणून मुसलमानी आमदानीत काही हिंदू इनामं चालू राहिली. शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत सुद्धा काही 2-3 मशिदी अशा आहेत की ज्यांची इनामं चालू होती, म्हणजे पूर्वीपासून चालत आली ती, नवीन नाहीत. त्याला एक अपवाद असा आहे की इंदापूरची जी मशीद आहे तिथल्या काजींनी असं म्हटलंय, कागदपत्रामध्येच आहे, मी त्यांचे शब्द सांगतोय माझे नाहीत, की शिवाजी भोसलेच्या कारकिर्दीत आमचं इनाम चाललं नाही. शिवचरित्र साहित्य खंड 3 म्हणून आहे, कागदपत्रांचा खंड आहे, आपण काढून बघा. आता तो काजी आहे, काजी म्हणजे तर न्यायाधीश असतात, ते खोटं नाही बोलणार. ते सांगतायत, त्यांच्या भाषेत मी सांगतो, त्यांच्या शब्दात सांगतो की शिवाजी भोसल्याच्या कारकिर्दीत आमचं इनाम चाललं नाही. तेव्हा कुणी शहाणे जर असं म्हणतील की चालू होतं तर ते खोटं आहे, चालू नव्हतं. 2-3 याचं चालू होतं तेवढंच, नवीन कुठलंही दिलं नाही. आता शिवाजी महाराजांच्या राज्याचा हेतू तरी काय होता? मी इंग्लिश पुस्तकात सविस्तर लिहिलंय, मराठीत पुढच्या भागात येईल म्हणून सांगतो. 2-3 प्रकारे सांगता येईल. एक, शिवाजी महाराज स्वतः काय बोलले आणि स्वतः त्यांनी काय केलं.
शिवाजी महाराजांची उक्तीच सांगायची तर त्यांचा भाऊ आहे व्यंकोजी, त्याला लिहिलेल्या पत्रात ते म्हणतात की मी तुर्कांना, तुर्क हा शब्द मुसलमान अशा अर्थी वापरला जातो जुन्या कागदपत्रांमध्ये, ते म्हणतात की मी तुर्कांना मारतो आणि तुझ्या सैन्यात तुर्क आहेत तर तुझा विजय कसा काय होईल, ते होणं शक्य नाही. शिवाजी महाराजांनी सप्तकोटीश्वराचं देऊळ नारव्याला गोव्याजवळ आहे, ते पोर्तुगीजांनी पाडलं होतं, पूर्वी मुसलमानांनी पाडलं होतं, अनेकांनी पाडलं होतं. त्याचा जीर्णोद्धार शिवाजी महाराजांनी केला. का बरं केला आपण विचार करा. वास्तविक पुण्यात त्यांना देवळं बांधायला भरपूर जागा होती, ते तिथलंच कशाला बांधायला पाहिजे? तर तुम्ही जसं हट्टानं पाडलं तसं मी ते हट्टानं बांधणार, म्हणूनच बांधलेलं आहे, परत बांधलेलं आहे. आणि त्यांच्या आयुष्यात अशी अनेक उदाहरणं आहेत. मी तुम्हाला दुसरं उदाहरण सांगतो. कर्नाटक तेव्हा म्हणायचे, आज तमिळनाडू आहे तो, तिथं तिरुवन्नमलई, तिथं देऊळ आहे शोणाचलपतीचं, ते पाडलेलं होतं. शिवाजी महाराजांनी ते हट्टानं परत बांधलं. तुम्हाला म्हणायचं तर हट्टी म्हणा, पण बांधलं, परत बांधलं. एक फ्रायर नावाचा इंग्रज प्रवासी होता, इंग्रज होता, डॉक्टर होता त्या काळातला, कॉलेजात जाऊन डॉक्टर झाला होता, त्यांच्याकडे तेव्हा तशा शिक्षण संस्था होत्या. हा फ्रायर कल्याण भिवंडीला आला होता. तो असं म्हणतो की तिथं मशिदी होत्या, त्या महाराजांनी पाडल्याच असत्या, त्याच्याऐवजी त्यांनी त्याची धान्याची कोठारं केली असं फ्रायर सांगतो. एक मशीद ओस पडली होती, तिथला हवालदार म्हणजे आजच्या परिभाषेत मामलेदार, त्यांना सांगितली ती पडली आहे तिथं जाऊन राहा तुम्ही, म्हणून तो तिथं राहत होता. हे फ्रायर सांगतो, स्वतः सांगतो. तमिळनाडूत जेझुईट पादरी जे असतात, ख्रिश्चन लोकांमध्ये एक पंथ आहे जेझुईट, ब्रह्मचारी राहतात, ते कडवे असतात, आयुष्य घालवतात लोकांना बाटवता यावं म्हणून, फारसं यश येत नाही पण प्रयत्न करतात. त्या जेझुईटांनी लिहिलंय की इथल्या मशिदी महाराजांनी डेसिक्रेट केल्या, म्हणजे भ्रष्ट केल्या. हे मी नाही सांगत आहे, मी तुम्हाला जेझुईट पादरी काय सांगतात ते सांगतोय. आणि हे देवाचे दास असतात, ते मला वाटतं खोटं नाही बोलणार. आता हे झालं शिवाजी महाराजांचं उक्ती, जे व्यंकोजी महाराजांना लिहिलेल्या पत्रात मी सांगितले आणि कृती पण सांगितली. आता त्यांचे शत्रू काय म्हणतात ते सांगतो. अली आदिल शहानं पाठवलेलं फरमान आहे, त्या फरमानात कान्होजी जेध्यानं पाठवलंय, त्यात असं लिहिलंय, मी ते फरमान वाचलंय, मूळ फरमान पाहिलंय, फारसीमध्ये आहे, मला फारसी येतं. त्या फरमानात त्यांनी म्हटलंय की शिवाजी महाराजांमुळे, म्हणजे त्यांनी शिवाजी म्हटलंय कारण ते त्यांच्या फरमानांमध्ये शिव्या देऊनच बोलतात, ते काही शिवाजी महाराज म्हणत नाहीत, पण आपण म्हणावं की शिवाजी महाराजांमुळं मुसलमानी धर्माची वाढ खुंटलेली आहे असं त्यांनी म्हटलंय त्या फरमानात, आणि म्हणून मी अफजल खानाला त्यांच्या विरुद्ध पाठवलंय असं त्या फरमानात म्हटलंय. अली आदिलशाहचं फरमान आहे. त्यांचे शत्रू काय म्हणतात ते मी सांगितलं, आणखी पण उदाहरण देईन मी.
आता त्यांचे मित्र काय म्हणतात, मित्र याचा अर्थ त्यांच्या बाजूचे लोक काय म्हणतात ते सांगतो. संभाजी महाराजांचं दानपत्र आहे, संस्कृतमध्ये आहे, त्यांना संस्कृत येत होतं. त्या दानपत्रावर त्यांनी स्वतःच्या हस्ताक्षरात लिहिलेला श्लोक आहे. कुठे आहे दानपत्र? कोणाला पाहायचं असेल तर टिळक रोडला SP college आहे, त्याच्या मागच्या बाजूला शिक्षण प्रसारक मंडळीचं कार्यालय आहे, तिथं ते दानपत्र आहे. त्याचा फोटो छापला गेलेला आहे पूर्ण दानपत्राचा. बेंद्र्यांचं जे साधन चिकित्सा पुस्तक आहे त्यात आहे. त्या दानपत्रात ते आपल्या वाडवडिलांचं वर्णन करतात. अशी पद्धत आहे दानपत्रामध्ये आपल्या पूर्वजांचं प्रशंसा करणं, त्यांचं मोठेपण सांगणं. त्यात असं म्हटलंय, कसे होते माझे वडील? म्लेच्छ क्षय दीक्षित. कुमार वयातच म्लेच्छ क्षय दीक्षित म्हणजे म्लेच्छांचा क्षय करण्याची, नाश करण्याची दीक्षा यांनी घेतलेली आहे. असं कोण म्हणतं? असं संभाजी महाराज म्हणतात. बापाला ओळखणार ना मुलगा. पण आजकाल लोक जे आहेत ते वेगळाच अर्थ सांगतात, संभाजी महाराज वेगळं सांगतात. आपल्याला संभाजी महाराजांचा विश्वास जास्त ठेवला पाहिजे. आणि केवळ संभाजी महाराजच सांगतात असं नाही. संभाजी महाराजांचा अधिकारी होता गोव्याजवळ हाडकोळण म्हणून गाव आहे गोव्याजवळ, तिथं संभाजी महाराजांचा अधिकारी होता, त्याचा शिलालेख आहे. त्याकडे गावकऱ्यांनी काही विनंती केली, काही कर माफ करण्याची, ती मान्य केली आहे. ते शिलालेखात तिथं नमूद केलंय. काय शिलालेखात म्हटलंय, त्याचा फोटो छापलाय. हा कमल गोखल्यांचं जे संभाजी महाराजांचं चरित्र आहे त्यात त्या शिलालेखाचा फोटो छापलाय, तुम्ही बघू शकता. त्यात असं म्हटलंय की आता हे हिंदू राज्य झालेलं आहे. हे संभाजी महाराजांच्या अधिकाऱ्याला तिथल्या प्रजाजनांनी केलेल्या विनंतीतलं वाक्य आहे, हे माझं वाक्य नाही. तेव्हा खुद्द शिवाजी महाराजांची उक्ती काय होती, खुद्द शिवाजी महाराजांची कृती काय होती ते मी थोडक्यात सांगितलं. त्यांचं जे समकालीन लोक होते त्यांच्या बाजूचे ते पण सांगितलं, त्यांचे शत्रू काय म्हणतात अली आदिलशाहसारखे ते पण सांगितलं. आता तुलनेने तटस्थ असे लोक काय म्हणतात ते सांगतो. हेनरी रेव्हिंग्टन बऱ्याच जणांनी नाव ऐकलं असेल, त्यांनी महाराजांवर तोफा डागल्या होत्या पन्हाळ्यावर, बऱ्याच जणांनी नाव ऐकलं असेल. त्या हेनरी रेव्हिंग्टननं शिवाजी महाराजांना पाठवलेलं पत्र आहे, इंग्लिश रेकॉर्ड्स ऑन शिवाजी म्हणून पुस्तक आहे. त्या पुस्तकात ते पत्र छापलंय. पत्राची सुरुवातच अशी केली आहे शिवाजी महाराजांना लक्षून, general of the Hindu forces, म्हणजे हिंदू सैन्याचे अधिपती, हिंदू सेनाधिपती. असं कोण म्हणतो? इंग्रज मनुष्य म्हणतो. फार हुशार होता तो, तो महाराजांना ओळखून होता, इतका ओळखून होता की इंग्रजांचं राज्य भारतात पुढं मागं कधीतरी स्थापन करता येईल अशी स्वप्न पहिल्यांदा पडलेला इंग्रज म्हणजे हेनरी रेव्हिंग्टन. इतका तो हुशार होता.
तो त्यांना महाराजांना ओळखलं होतं. तो वेळीच त्यांना म्हणतोय general of the Hindu forces, Hindu सैन्याचे अधिपती. तेव्हा शिवाजी महाराजांची स्वतःची उक्ती म्हणजे बोलणं आणि कृती, शिवाजी महाराजांच्या शत्रूंच्या सांगणं आणि कृती, शिवाजी महाराजांचे जे समकालीन होते संभाजी महाराजांसारखे लोक, कवी भूषणासारखे लोक, त्यांना जवळून पाहिलेला त्यांचा चरित्रकार परमानंद, तो म्हणतो लहानपणापासून हे यवनांचा अपमान करीत आले आहेत असं शिवभारतात नमूद आहे. तेव्हा त्यांना जवळून पाहणारे परमानंद असो, कवी भूषण असो, मगाशी गुरुजी म्हणाले सुन्नत होती सबकी ते काव्य ज्याचं आहे तो भूषण कवी ज्यानं शिवाजी महाराजांना पाहिलं होतं, जो रायगडवर राहिला होता, हा हिंदी प्रदेशातला आहे. तर हे समकालीन लोक, शत्रू आणि मित्र, आणि त्यांच्या उत्तर काळातली परंपरा, ही परंपरा सुद्धा हेच सांगते की मराठ्यांना आपलं राज्य काय कळलं होतं. तो उदाहरणानं सांगतो. त्र्यंबकेश्वरचं देऊळ आहे बघा आजचं, ते मशीद पाडून बांधलेलं आहे. माझे मित्र आहेत पांडुरंग बलकोडे, आज बहुतेक आले नाहीत अजून, त्यांच्याकडं त्या देवळाचे प्रारंभीपासून अखेरपर्यंतचे सर्व हिशोबाचे कागदपत्र आहेत, अगदी पाया रचण्यापासून सगळे. ते त्र्यंबकेश्वरचं देऊळ मशीद पाडून बांधलेलं आहे. दुसरं एक देऊळ सांगतो, नाशिक गावामध्ये, कोणी नाशिकचे असतील, सुंदर नारायणाचं देऊळ आहे, ते देखील मुस्लिम बांधकाम पाडून बांधलेलं आहे, त्याचे कागदपत्र आहेत, ते शिवचरित्र साहित्य खंड 2 मध्ये छापलेले आहेत. तेव्हा शिवाजी महाराजांच्या राज्याचा काय हेतू होता? आता कोणी म्हणेल की असं नको त्यांनी करायला पाहिजे होतं, आपला सर्व धर्म समभाव त्यांनी ठेवायला पाहिजे होतं, ते शक्य वाटतं कोणाला, पण त्यांना काय वाटत होतं ते आपल्याला बघायचं. लोकांना काय वाटतं, मला काय वाटतं, मला पण असं वाटतं बरं का कधी कधी सगळ्यांना सारखं वागवलं असतं तर बरं झालं असतं, पण ते त्यांची नव्हती इच्छा तशी, त्यांच्या इच्छेप्रमाणे वागणार, माझ्या किंवा तुमच्या किंवा अनेक कोणी असतील त्यांच्या इच्छेनं कसं वागतील, तेव्हा त्यांचं वागणं असं होतं. अशा परिस्थितीत आज जेव्हा मी असं आजूबाजूला बघतो, मला 71-72 मध्ये दिल्लीला जाण्याचं दुर्भाग्य माझ्या नशिबी आलं आणि तिथं मी बघितलं, तिथं औरंगजेब रस्ता मोठा रस्ता होता, लोधी रोड, आता लोधी कोण कुठला काढला लोधी, तर भला मोठा रस्ता होता. म्हटलं काही शिवाजी महाराजांच्या नावात नाही वाटतं काही. मी नुकतंच अभ्यासाला सुरुवात केली होती, 2 वर्ष झाली होती, तेवढं ही लहान गल्ली ही शिवाजी चांगलं आहे म्हटलं. तर मी तिथल्या एका करोल बागेत मराठी वस्ती आहे, तिथल्या मराठी माणसाला म्हटलं काय हो तुमची दिल्ली ही, हा औरंगजेब रस्ता. तो म्हटलं तुमच्या स्वतःच्या महाराष्ट्रात बघा की. मी म्हटलं काय झालं? ते म्हणे औरंगाबाद म्हणून एक शहर आहे तुमच्या महाराष्ट्रात, तूच तुमच्या जिंदगानीवर. मला असं झालं आपण जोड्यानं मार खाल्ला.
आता माझ्या नशिबानं त्या दळभद्र्या शहरात मला कधी जायला लागलं नाही, कारण त्याला लोक जरी संभाजीनगर म्हणत असले तरी सरकारी नाव त्याचं अजून औरंगाबाद हेच आहे. आणि हे फार मोठं पाप आहे. त्यांनी ज्यांनी संभाजी महाराजांना हलहल करून मारलं, इतकं मोठं निलाजरेपणाचं लक्षण कुठल्या समाजात असेल असं मला वाटत नाही. असं कुठे जगात नाही उदाहरण, मला तर माहीत नाही. तेव्हा हा बदल केव्हा तरी सरकारला सुचेल. मला असं वाटलं होतं जेव्हा दिल्लीत गेलो मी तेव्हा मला असं वाटलं होतं की शिवाजी महाराजांच्या नावाने भव्य रस्ता असेल, हरिहर बुक्काच्या नावाने मोठा रस्ता असेल, राणा प्रतापाच्या नावानं मोठा रस्ता असेल, रणजित सिंहाच्या नावानं मोठा रस्ता असेल. हे तर मोठे राजकीय राजे झाले. ज्ञानेश्वर तुकारामांच्या नावाने रस्ते असतील, तुळशीदासाच्या नावानं रस्ता असेल, नरसिंह मेहताच्या नावानं रस्ता असेल, हे बाजूलाच राहिलं. आणि लोधी रोड काय, औरंगजेब रोड काय, हे आपण भारताच्या राजधानीत आलोय का कुठं लाहोर बिहोर लाहोर. आता शिवाजी महाराजांच्या पदरी बरेच मुसलमान लोक होते असं लोक सांगतात. परवा एक दीडशाणे म्हणाले की शिवाजी महाराजांच्या सैन्यात 1 लाख हिंदू होते, आपलं मुसलमान होते 1 लाख असं म्हणाले एक गृहस्थ. असं मला कळलं, मी काय हजर नव्हतो, अशा लोकांच्या व्याख्यानाला मी कशाला जातोय, पण ऐकलं इतरांकडनं. तेव्हा तुम्हाला कायमचं माहिती असावं म्हणून सांगतो, शिवाजी महाराजांच्या पदरी कोण कोण मुसलमान होते, त्यांची संख्या काय होती, सगळं सांगतो. एक त्यांच्या पदरी 57 सालपर्यंत 4-5 मुसलमान होते. 58 साली अली आदिलशाहचं शहाजी राजांना फरमान आहे की तुमच्या मुलाच्या कृत्याबद्दल तुम्हाला जबाबदार धरणार नाही, त्याचा तोच जबाबदार आहे. हे काय कसलं फरमान आहे? 58 सालपासनं शिवाजी महाराजांनी स्वराज्याची अधिकृत घोषणा केली, म्हणजे त्यांनी आदिलशाहीवर स्वतःहून आक्रमण केल्याचं पहिली घटना 1658ची आहे. त्यापूर्वी 1648 मध्ये त्यांचा आदिलशाही सैन्याशी लढा झाला, पण ते आदिलशाही सैन्याने केलेलं आक्रमण होतं. त्यांनी पुरंदरवर हल्ला केला, फतेखान, सगळ्यांना गोष्ट माहिती आहे. शिवाजी महाराजांनी त्यांच्यावर आक्रमण केलं, असं घडलं 1658 मध्ये. तत्पूर्वी ते त्यांच्या वडिलांचे प्रतिनिधी म्हणून इथला कारभार बघत होते. वडिलांचे प्रतिनिधी, मोठी जहागीर होती इथं, त्यांना 1200 गावं होती. शहाजीराजांच्या जहागिरीच्या मानानं लहान होती, त्यांच्या मोठ्या जहागिरी कर्नाटकात होत्या, इथली लहान होती. ती 1200 गावं महाराज बघत होते. त्यावेळेला इथं जे अधिकारी होते 1657 10 मार्च पर्यंत, त्याच्यामध्ये तुम्हाला नावं सांगतो. एक जण होता सिद्दी अंबर बगदादी, म्हणजे हा बगदादचा असेल, तुम्ही ऐकलं असेल, अलीकडे मुंडकी कापतात बघा तिकडं, त्या बगदाद वगैरे तोच भाग आहे, तो जवळपासचाच भाग आहे, त्यांची प्रथा आहे तशी. तर हा तो बगदादी, सिद्दी अंबर बगदादी, हा हवालदार होता पुण्याचा.
जैना खान पीरजादे हा सर हवालदार होता, म्हणजे आजच्या परिभाषेत कलेक्टर होता. बहलीम खान हा बारामतीचा हवालदार होता. ही तीन नावं मी तुम्हाला सांगितली, एवढी तीन आहेत. 57 नंतर यांचं काही नख सुद्धा दिसत नाही. हे कुठं अदृश्य झाले? मी तुम्हाला सांगितलं, 58 साली स्वराज्य शिवाजी महाराजांनी अधिकृत सुरुवात केली. 57 सालच्या नंतर चुकून सुद्धा एक सुद्धा, मी एक सुद्धा म्हणतो, परत परत सांगतो, एकही मुलकी अधिकारी एक सुद्धा मुसलमान नाही. हे जे तुम्हाला तीन सांगितले हे 10 मार्च 1657 नंतर दिसणार नाहीत, नाहीच आहेत. जो लोक खूप पुकारा करतात, कुणी काही नूर खान बेग म्हणून होता, नूर बेग सरनोबत होता, तो या 10 मार्च 1657च्या कागदपत्रात शेवटचा दिसतो. त्यानंतर नूर खान बेग गेला, म्हणजे कुठं अदृश्य झाला, त्याला काय केलं महाराजांनी आपल्याला माहिती नाही. <clears throat> त्यानंतर जो सरनोबत होता पायदळाचा, येसाजी कंक, नूर बेग नव्हे. आता मी तुम्हाला चार माणसं झाली, पाचवं सांगतो. त्याचं नाव होतं सिद्धी हिलाल. तो महाराजांकडे येऊन जाऊन होता, कधी आदिलशाहीतही होता. पण तो होता कोण मुळात? तो होता खेळोजी भोसल्याचा क्रीतपुत्र. क्रीतपुत्र म्हणजे विकत घेतलेला गुलाम, पण मुलाप्रमाणे घरात वाढवलेला, त्याला क्रीतपुत्र म्हणतात. तुम्हाला मला प्रश्न पडेल की त्याला हिंदू का नाही करून घेतलं, बरोबर आहे का नाही? तर अडचण अशी होती की त्या काळामध्ये जो जन्मानं हिंदू नाही त्याला हिंदू करता येत नव्हतं. 19व्या शतकापर्यंत असा एकही माणूस नाही की जो जन्मानं हिंदू नाही त्याला हिंदू केलं नाही. पूर्वी शककुशाण होणं झाले, पण ते कसे झाले? पिढ्यान पिढ्या पिढ्यान पिढ्या वहिवाट पडून झाले. एकाएकी कुणी एक मुसलमान आणि ख्रिश्चन आला आणि तो म्हणला मला हिंदू करा, ते शक्य नव्हतं. कारण प्रश्न असा असायचा की त्याला जात कोणती द्यायची? कुठलीही जात हिंदू धर्मातली म्हणायची आमच्याकडं हा नको. त्यामुळं एखादा तयार झाला तरी त्याला करता येत नव्हतं. नेतोजी पालकराच्या बाबतीत गोष्ट वेगळी आहे. नेतोजी पालकर स्वतः जन्मानं हिंदू होता, त्याला जबरदस्तीनं बाटवलं, त्याला हिंदू करता येतं. जो जन्मानं हिंदू नाहीच किंवा ज्याचे वाडवडील पण हिंदू नाहीत त्याला हिंदू करता येत नव्हतं. नाहीतर सिद्धी हिलाल तो हिंदूच झाला असता.
तेव्हा हा झाला सिद्धी हिलाल, हा चौथा. आता त्यांचे दोन नौसेनाधिपती, नौदलाचे अधिकारी मुसलमान होते. एक होता दौलत खान आणि एक होता दर्या सारंग. त्या दर्या सारंगाला महाराजांनीच 1679 साली अटक केली. 1679 साली दर्या सारंगाला अटक केली, म्हणजे त्याचाही हिशोब संपला. आता दौलत खान आहे, तो कशासाठी ठेवला होता? तर तुम्ही काढून बघा, इंटरनेट आता खूप लोक बघतात. भारत जेव्हा स्वतंत्र झाला 47 साली, त्यानंतर 10 वर्ष भारतीय नौदल आणि भारतीय हवाई सेना याचे प्रमुख ब्रिटिश होते, भारतीय नव्हते, ब्रिटिश होते. स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर 10 वर्ष. का? कारण आपल्याकडं एवढे अनुभवी त्या क्षेत्रातले लोक नव्हते, इंग्रजांनी तेवढी वरची पदं आपल्याला दिलीच नव्हती. हीच परिस्थिती महाराजांच्या नौदलाच्या बाबतीत होती की त्यावेळेला आपल्याकडे एवढे अनुभवी अधिकारी नव्हते, म्हणून हा दौलत खान होता, त्यांच्या नियंत्रणात होता. आणि त्यानंतर मात्र आंग्रे आणि धुळूप होते, बाकी परत मुसलमान अधिकारी दिसत नाही, कधीही नाही. एकदाच तो सुरुवातीला होता, आपल्या लोकांना ट्रेनिंग मिळेपर्यंत तेवढंच, नंतर नाही. आता मी तुम्हाला 4-5 नावं सांगितली. याच्या पलीकडं त्यांच्या जेव्हा अफजल खान वध केला तेव्हा त्यांचे जे 10 अंगरक्षक होते त्यात एक मुसलमान होता, ते सिद्धी इब्राहिम त्याचं नाव. त्याची स्थिती थोड्या बहुत प्रमाणात, हा जो आत्ता मी तुम्हाला सिद्धी हिलाल सांगितला, ज्याला खेळोजी भोसल्यानं मुलाप्रमाणे वाढवलं होतं, तशीच त्या सिद्धी इब्राहिमची स्थिती आहे. तेव्हा ही जी मी तुम्हाला नावं सांगितली, एखादं राहिलं असेल, राहतं राहिलं मदारी मेहतरचं नाव, ते खोटं आहे, खो आणि ट, खोटं, त्यात काही सुद्धा खरं नाही. 1800 साल नंतर हकीकत लिहिलेली आहे. आणि काय लिहिली आहे की सवाई जयसिंगाची स्वारी महाराजांवर झाली. हा सवाई जयसिंह कोण? अहो तो त्या मिर्झा राजा जयसिंगाचा खापर पंटू आहे. तेव्हा महाराज स्वतः हयात नव्हते. त्या सवाई जयसिंगाची स्वारी झाली तेव्हा हे मदारी मेहतरांनी केलं. आता हे कसं काय खरं मानायचं? यात काही खरं नाही. असं कोणीही सांगेल हो की माझे पूर्वज शिवाजी महाराजांच्या काळात, मी सुद्धा सांगेन, पण ते त्याला आधार पाहिजे, त्याला कागदपत्र पाहिजे, ते त्या काळातले कागदपत्र नाही. तेव्हा एक 8-10 नावं सोडली तर शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान अधिकारी कोणीही नव्हते. एक, दोन, त्यांच्या सैन्यात त्यांच्या राज्यकारभारात मुलकी अधिकारी कोणीही मुसलमान नव्हते, शून्य होते, नव्हतेच. आणि लष्करामध्ये मी तुम्हाला सांगितलं, हा सिद्धी हिलाल किंवा हा दौलत खान किंवा तो दर्या सारंग किंवा त्यांचा फारसी क्लार्क होता, कारकून होता फारसी, त्याचं नाव काझी हैदर, आणि तो त्यानं बरोबर केलं. तो संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत औरंगजेबाला जाऊन मिळाला 82 साली.
म्हणजे तो कुठं जायचं तिथं योग्य ठिकाणी गेला. तेव्हा काझी हैदर याला कसं काय मी महाराजांचा प्रामाणिक माणूस म्हणू, त्यांच्याकडे फारसी लिहायला कोणीतरी लागतं तसा होता. तेव्हा जे लोक भलत्याच काहीतरी गोष्टी सांगतात, आता महाराजांनी जर मुसलमान नोकर ठेवले असते तर माझ्या पदरनं काही पगार जात नव्हता, त्यांच्या पदरचाच जाणार होता. मला तुम्हाला सांगायला काही माझं काहीच बिघडत नाही, पण जे खरं आहे ते सांगणं हे इतिहासकाराचं काम आहे. लोक तुम्हाला खोटं काहीतरी अलीकडे सांगत असतात, म्हणून नाईलाजानं मला हे खरं काय ते सांगायला लागलं. मगाशी मी तुम्हाला सांगितलं की शिवाजी महाराजांनी सप्तकोटीश्वराचं देऊळ हटकून परत बांधलं. हटकून का बांधलं? हट्टीपणानं का बांधलं? त्यांनी हट्टीपणानं पाडलं म्हणून यांनी हट्टीपणानं बांधलं. तशा आणखी दोन गोष्टी त्यांच्या आयुष्यात आहेत. एक तर राजव्यवहार कोश, म्हणजे मराठी भाषेत फारसी शब्द फार आले होते. आणि कशामुळे आले होते? आपणहून स्वाभाविक देवाणघेवाणीतनं आले नव्हते, जबरदस्तीनं त्यांचं राज्य असल्यामुळं आले होते. ते काढण्याकरता त्यांनी राजव्यवहार कोश रचून घेतला. त्यात असं म्हटलंच आहे की यवनांच्या भाषेमुळं मराठी भाषा दूषित झाली आहे, ती शुद्ध करण्याकरता राजव्यवहार कोश रचलाय असं त्याच्या प्रस्तावनेत सांगितलं. दोन गोष्टीतलं साम्य बघा. जबरदस्तीनं देऊळ पाडलं, त्यांनी जबरदस्तीनं देऊळ बांधलं. जबरदस्तीनं भाषेत शब्द शिरले, त्यांनी जबरदस्तीनं बाहेर काढले. आणि अशीच तिसरी गोष्ट आहे, नेतोजी पालकर राहिला असता मुसलमान काय बिघडत होतं? सगळे धर्म सारखेच आहेत ना असं लोक म्हणतात. नाही आहेत, पूर्ण वेगवेगळे आहेत, अजिबात सारखे नाहीत. खोटं बोलतात, कुठल्याच धर्माची माहिती नसलेले लोक असं बोलतात. सर्व धर्म पूर्णपणाने वेगवेगळे आहेत. आणि मी जेव्हा हिंदू म्हणतो तेव्हा भारताच्या राज्यघटनेच्या 25व्या कलमात हिंदू शब्दाची जी व्याख्या आहे ती काय व्याख्या आहे? त्यात हिंदू आहेत म्हणजे पारंपरिक हिंदू ज्ञानबा तुकाराम करणारे तुमच्या माझ्यासारखे, शीख आहेत, जैन आहेत, बौद्ध आहेत, हे सर्व लोक हिंदू या शब्दाच्या व्याख्येत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच घातलेले आहेत. आणि तोच अर्थ मला कायम सुरुवातीपासून आतापर्यंत अभिप्रेत आहे, दुसरा कुठला अर्थ माझ्या मनात नाही, एवढाच अर्थ मला येतो. तेव्हा तिसरी जी गोष्ट मी तुम्हाला सांगितली की राहिला असता नेतोजी पालकर मुसलमान राहिला तर राहिला, सगळे धर्म सारखेच आहेत असं काही लोकांना वाटू शकलं असतं, पण महाराजांना तसं वाटलं नाही. तुम्ही त्याला जबरदस्तीनं मुसलमान केलं तेव्हा मी पण त्याला तितक्याच हट्टीपणानं परत हिंदू करणार. तीन गोष्टी आहेत बघा. तुम्ही भाषा दूषित केली ती मी शुद्ध करणार, तुम्ही माणूस दूषित केला मी शुद्ध करणार, तुम्ही धर्मस्थान दूषित केलं मी ते शुद्ध करणार. हा एक प्रकारचा चांगल्या अर्थानं हट्टीपणा महाराजांच्या स्वभावात होता, म्हणून ते महाराज झाले. आपण सामान्य माणसं.